PUNE येथील स्वारगेट बस स्थानकावर एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. गावी निघालेल्या एका तरुणीवर शिवशाही बसमध्ये दत्तात्रय गाडे या संशयिताने पहाटे 5:30च्या सुमारास अत्याचार केला. या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची 8 पथके रवाना झाली आहेत. या कृत्यामुळे सुसंस्कृत पुण्यातील हा कलंकित प्रकार उघडकीस आला आहे. तरुणीवरील अत्याचारामुळे राज्यातील महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे विरोधक राज्य सरकार विरोधात आक्रमक झाले आहेत. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बसस्थानकाच्या आगारात रोज बलात्कार होत असल्याचा आरोप करत येथील सुरक्षा केबीन आज फोडले आहे. शिवशाही बसचे लॉजिंग झाल्याचा आरोपही मोरे यांनी केला आहे. तर विरोधकांनी गृह खात्याला जबाबदार धरत हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली आहे.
ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
स्वारगेटच्या घटनेने खरंच मनाला वेदना होतात. काल सकाळी 6, 6:15च्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला. संबंधित तरुणीने 9 वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या DCP Martana Patil असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं. याच्यामध्ये त्या भागातील सगळे CCTV फुटेजचे कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची 8 पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहे.
हे प्रकार सर्रास त्या ST स्टँडच्या आवारामध्ये घडले जातात आणि हे पोलिसांना असे गुन्हेगार लोक वावरताना माहिती असतात. मग त्या ठिकाणी नुसतंच हे चालतं का, याच्यामध्ये दारूचे धंदे आहेत, मटक्याचे धंदे आहेत, अंमली पदार्थ विकणाऱ्या टोळ्या आहेत आणि हे पोलीस त्याच्याकडे सर्रास दुर्लक्ष करताना आपण बघितलेलं आहे.
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.